डॉक्टर बाबासाहेब तंत्रशास्त्र विद्यापीठाची फसवणूक करणाऱ्या ठेकेदाराच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. Swaraj Darshanच्या बातमीचा इम्पॅक्ट, गोरेगाव पोलिसांची दमदार कारवाई. महाराष्ट्रातील नामवंत विद्यापीठ म्हणून डॉ.बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरची ओळख आहे. याच विद्यापीठाची फसवणूक झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर घटना अशी आहे की विद्यापीठाचे अंतर्गत डिप्लोमा विंग परिसर ते न्हावे रोड या रस्त्याचे डांबरीकरण कंत्राट मिळवण्यासाठी विद्यापीठास रक्कम एक्क्याऐंशी लाख अठरा हजार पाचशे तेरा रुपये रकमेची मुदत ठेव पावती देणं बंधनकारक होते. परंतु यातील आरोपी सागर सुरेश जाधव, राहणार लोणेरे, तालुका माणगाव, जिल्हा रायगड यांनी त्यांच्या बँक खात्यात एवढे पैसे शिल्लक नसताना दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी रक्कम एक्क्याऐंशी लाख अठरा हजार पाचशे तेरा रकमेची खोटी आणि बनावट पावती डॉ.बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेर या विद्यापीठास देऊन विद्यापीठाच्या अंतर्गत डिप्लोमा विंग परिसर ते न्हावे रोड रस्त्याचे डांबरीकरण कंत्राट मिळवून विद्यापीठाची दिशाभूल करून फसवणूक केली. आरोपी सागर सुरेश जाधवला गोरेगाव पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले होते. या ठेकेदाराने किती ठिकाणी बनावट एफ डी आर देऊन फसवणूक केली हा देखील चौकशीचा भाग बनला असून लवकरच याचे वृत्तांत Swaraj Darshan या अंकामध्ये प्रकाशित होणार आहे. या ठेकेदारावर भारतीय न्याय संहिता तीनशे अठरा चार, तीनशे अठरा दोन, तीनशे छत्तीस दोन, तीनशे छत्तीस तीन, तीनशे अडोतीस, तीनशे चाळीस दोन प्रमाणे गोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय बंडू सुर्वे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार एन पी बार्डे कोळेकर, पोलीस शिपाई सय्यद आणि गुडमेवाड करत आहेत. त्याचबरोबर पोलिसांनी अशा प्रकारच्या बनावट आणि खोट्या पावत्या देऊन प्रशासनाचे आणि नागरिकांची फसवणूक झाली असेल तर पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा असे आवाहन रायगड पोलिसांनी केले.